राजकारणी मंडळी शिक्षण क्षेत्रात लुडबूड करत राहिल्यामुळे महाराष्ट्रात शिक्षणाचा खेळखंडोबा झालाय. मराठी भाषा हे बालशिक्षणाचं एकमेव माध्यम असलं पाहिजे. हिंदी आणि इंग्रजी भाषांचं स्तोम माजवणारे मराठी लोक आपल्या मुलांच्या क्षमता नासवण्याचं पाप करत आहेत, असं प्रश्न असं स्पष्ट प्रतिपादन ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ प्राचार्य रमेश पानसे यांनी रविवारी संध्याकाळी ठाण्यामध्ये केले आहे. यशवंतराव चव्हाण सेंटर, ठाणे जिल्हा केंद्र आणि rotary club of Thane north या संस्थांनी संयुक्तपणे आयोजित केलेल्या ज्येष्ठ नागरिक गौरव आणि विचारांचे वाण या अभिनव उपक्रमामध्ये डॉक्टर निर्मोही फडके यांनी पानसे सरांची दीर्घ मुलाखत घेतली. के जी अनंतकृष्णन, डॉक्टर उमेश खारीवाला, डॉक्टर माधव म्हस्के, राधा राव, सुषमा पाध्ये, दीपा जोशी, अवनी चोरगे यांचा महत्त्वपूर्ण समाजकार्याबद्दल या कार्यक्रमाबाबत प्राचार्य पानसे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. श्रीमती पानसे, रोटेरियन ममता वंजानी, चव्हाण सेंटरचे अध्यक्ष मुरलीधर नाले, डॉक्टर महेश केळुसकर, डॉक्टर अनंत देशमुख इत्यादी मान्यवर ठाणेकर नागरिक या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमोल नाले यांनी केले.
हे सगळं काम आहे. थोडीशी आमच्यात विभागणी आहे, माझे कार्यकर्ते आणि मी यांच्यात. मी थिओरिटिकल काम करणारा माणूस आहे, म्हणजे मी.
इकडे बघा.